या ठिकाणी आम्ही सर्व आळे संतवाडी, कोळवाडी आणि पंचक्रोशीतले ग्रामस्थ इथं शरददादांकडे निवेदन घेऊन आलेलो आहोत की यंदाचा जो शिवनेर भूषण पुरस्कार आहे तो हरिभक्तपरायण रामदास बाबा सहाणे विनेकरी बाबा यांना मिळण्यासंदर्भात या ठिकाणी आम्ही आलो आहे. खरं तर बाबांचा धर्माच्या बाबतीतला जो त्याग आहे तो सर्वश्रुत आहे. ज्ञानेश्वर देवस्थान ट्रस्ट आळे संतवाडी कोळवाडी या ठिकाणी अगदी पायी दिंडीपासून तर नियोजन करणारे बाबा वास्तविक पाहिलं तर पंढरपूर, आळंदी आणि त्र्यंबकेश्वर या ठिकाणी ज्या पायदिंड्या जात असतात आणि धार्मिक कार्यक्रम होत असतात त्या ठिकाणी बाबांचं योगदान फार मोलाचं आहे. आणि बाबांनी ह्या ह्या निमित्तानं विनेकरी म्हणून काम करत असताना जवळजवळ पंचावन्न हजार किलोमीटर आत्तापर्यंत बाबांचे हे पायी चाललेले आहे. त्यामुळं ही त्यागी भूमिका ही लक्षात घेता सर्व ग्रामस्थ या ठिकाणी यंदाचा शिवनेर भूषण पुरस्कार हा बाबांनाच मिळावा या निमित्तानं या ठिकाणी अपेक्षा आणि विनंती करण्यासाठी शरददादांकडे या ठिकाणी आलेले आहे. आणि तो आम्हाला अपेक्षा आहे का बाबांच्या या त्यागाची एक आम्ही त्या ऋणातून उतराई होण्यासाठी माननीय आमदारांकडे हे साकडं घातलेलं आहे की यंदाचा पुरस्कार हा फक्त बाबांपुरता वैयक्तिक राहत नाही. खरं तर धर्माचा प्रसार आणि प्रचार करत असताना बाबांची त्यागी त्यागी भूमिका जी आहे ती विचारात घेता हे सर्व वारकऱ्यांना तो वारकऱ्या संप्रदायांना तो पुरस्कार बहाल होणार आहे यात शंका नाही. तरी ह्या विनंतीचा सर्वांनी दादांनी विचार करून आणि सर्व तालुक्याला या ठिकाणी बहुमान आणि अभिमान वाटावा हा पुरस्कार बाबांना गेला तर नक्कीच ते सार्थ अशी निवड या निमित्तानं होईल अशी आमची सर्व ग्रामस्थांची या ठिकाणी अपेक्षा आहे. रामकृष्ण.